नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सर्वांचं आपल्या अंदाजा हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. साधारणपणे बंगालच्या उपसागरात या ठिकाणी आपल्याला एक 26 नोव्हेंबर पासून महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता बनत आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, बंगालच्या उपसागरात साधारणपणे या ठिकाणी एक चक्रवात स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, साधारणपणे या ठिकाणी ते कमी दाब क्षेत्र म्हणून विकसित होणार, पुढे चालून ते डीप डिप्रेशन बनणार, मग चक्रीवादळसुद्धा बनू शकतो पुढे चालून. आणि याचा साधारणपणे मार्ग असू शकतो मित्रांनो, हे आंध्र प्रदेशच्या किनारपट्टी धडकणार, नंतर ते विदर्भ जवळून जाणार मित्रांनो. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या बहुतांश पट्ट्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता बनत आहे मित्रांनो. चला मित्रांनो, नकाशाद्वारे आपण अंदाज बघूया. साधारणपणे अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्राजवळून ते चक्रवादळ स्थिती निर्माण जाणार मित्रांनो. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो मित्रांनो. तर त्याच्यात लागून भाग असलेलं नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे सांगलीचे काही भाग या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला 26 नोव्हेंबरपासून पावसाचा जोर वाढणार. हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असणार आणि महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये वाऱ्यांची दिशा बदलणार मित्रांनो. अशा प्रकारे महाराष्ट्राकडे वारा येणार. साधारणपणे या ठिकाणी चक्रवात स्थिती राहणार आणि महाराष्ट्राच्या बंगालच्या उपखाडीवरून महाराष्ट्र बहुतांश पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता असणार आणि मराठवाड्यातसुद्धा आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस असणार मित्रांनो. कोकण किनारपट्टीला सुद्धा हलक्या मध्यम पाऊस शक्यता असणार. तर या काळामध्ये नंदुरबार, धुळे, जळगावचे उत्तरवर्ती भाग या ठिकाणी क्वचित हलकासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा उत्तर महाराष्ट्रात जास्त पाऊस आपल्याला नाही दिसत आहे मित्रांनो. सध्याकरिता इतकंच. रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.